गड क्रमांक एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. एकूण पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम. सातेवाडी गावचे आदर्श सरपंच सौभाग्यवती ऋषालीताई रोमन यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत असलेला भव्य आणि दिव्य सरपंच केसरी बैलगाड्यांचा जंगी सोहळा. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतंय सेमीला पात्र? हे उभं राहणार. गड क्रमांक एकवीस चा निकाल, एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लिंब यांचा घरचा साज झेले आणि रावण या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी लिंबकरांची झेले आणि रावणची गाडी सेमीला पात्र.
खाली काट्या आणि आसूड काढून घेतले जात आहेत. बैलगाडी मालक वरनं खाली जाणारे, परत कुणी मागायचं नाही. आता आसूड काट्या जप्त केल्या जात आहेत. बघा कोणाच्या हातात आसूड काटे दिसली, खाली काढून घेतली जाते.